नमस्कार सर्वांना, Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता आम्ही फक्त दोघींनीच एकमेकींना एकमेकींच्या बहिणी असं मानलं नाही, तर आमच्या कुटुंबाला सुद्धा आम्ही म्हणजे एकमेकीचं असल्यासारखं समजतो. म्हणजे जसं की माझ्या पप्पांना ती तिच्या पप्पा असल्यासारखं समजते, तिच्या पप्पांना मी माझे पप्पा असल्यासारखं समजते. पप्पा, मम्मी, भाऊ, बहीण अशी प्रत्येक नाती जी तिची आहेत ना ती माझी आहेत आणि जी माझी आहेत ती तिची आहेत. तर असं आहे आमच्यामध्ये. तर आता पप्पा आलेले आहेत 2 दिवस आणि तुम्हाला तर माहिती आहे मी काही करत नाही अडचण असल्यामुळे. तर पप्पांची पूर्ण व्यवस्थित काळजी घेते ती. रात्री त्यांना अंथरून द्यायचं, त्यांना चहा वगैरे सकाळी लवकर द्यायचं, त्यांना गोळ्यांचं लक्ष करून द्यायचं, तर सगळं ती व्यवस्थित करते. आणि असं मला वाटतं की त्या दोघांकडे बघितलं वाटतं, मला वाटतं ते खरंच तेच दोघे माय लेकरं आहेत. तर असं आहे. तर आज तिने बनवलेली सोयाबीनची भाजी आणि चपात्या. नंतर मग तिने आज गुरुवार असल्यामुळे, दुसरा गुरुवार असल्यामुळे पूजा पण मांडून घेतली. तर याचा डिटेल ब्लॉग मी आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे, तर तो पण तुम्ही नक्की बघा. धन्यवाद.